पुढची बातमी पाहूयात. गोपीनाथ मुंडेंच्या तिसऱ्या कन्येचीही राजकारणामध्ये एंट्री होणार आहे, कारण वैद्यनाथ बँकेच्या निवडणुकीमध्ये यशश्री मुंडे आता रिंगणात उतरल्यात. प्रीतम मुंडेंसह यशश्री मुंडेंनी सुद्धा आता आपला उमेदवारी अर्ज जो आहे तो दाखल केलेला आहे. पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे यांच्याबरोबर आता मुंडे घराण्यातील तिसरी कन्या यशश्री मुंडे या सुद्धा आता निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या आहेत. वैद्यनाथ अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या निवडणुकीमध्ये यशश्री मुंडे आता यांनी उमेदवारीचा अर्ज दाखल केलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी अमीर हुसेन सध्या आपल्यासोबत आहे. अमीर, आता मुंडेंच्या तिसऱ्या पिढीची सुद्धा आता एंट्री होते, काय अधिकचे अपडेट्स?
तर नक्कीच जर आपण बघितलं तर मुंडे परिवारातले दोन मुली जे होते, पंकजा मुंडे आणि प्रीतम मुंडे, हे पहिल्यापासूनच राजकारणामधून आले होते. आता आपण यावेळेस जर बघितलं तर वैद्यनाथ बँकेच्या निवडणूकमध्ये यशस्वी मुंडे यांची एंट्री झालेली आहे. यशस्वी मुंडे यांनी फॉर्म भरलेला आहे वैद्यनाथ बँकेच्या हे निवडणुकीसाठी. आपण जर बघितलं तर यशस्वी मुंडे यांच्या ह्याच्या आधी कधी राजकारणात किंवा कोणत्या राजकीय व्यासपीठावर त्यांची एंट्री झाली नव्हती, पण आता अचानकपणे वैद्यनाथ बँकेच्या निवडणूक निवडणुकीच्या रिंगणात यशस्वी मुंडे उतरलेले आहेत.
नक्कीच, पण जर आपण जर आता बघितलं तर प्रीतम मुंडे असतील, गो पंकजा मुंडे असतील, ह्या दोघींचा जर राजकीय जर इतिहास आपण बघितला तर याचा काही काय म्हणू त्याला इम्पॅक्ट यशस्वी यांच्यावरती पडणार आहे का?
नक्की जर आपण बघितलं तर गेल्या अनेक वर्षापासून वैद्यनाथ बँक जी आहे ते मुंडे घराण्यातच घराण्याच्या हातातच आहे. विशेष म्हणजे आता जे आपण जर बघितलं तर पंकजा मुंडे यांना लोक लोकसभेला आहे तर पराभव झाला, त्यानंतर त्यांना एम एल सी सीट देण्यात आलेली आहे. पण प्रीतम मुंडे जे आहे ते त्यांच्या खासदार त्यांच्या वेळेस जे काम केलेले आहे त्यांनी काम केले. आतापर्यंत जे होतं एक नवीन चेहरा म्हणून जे आता आलेलं आहे ते यशस्वी मुंडे मुंडेच्या नावाने हे लॉन्च केलेलं असं आपण म्हणायला हरकत नाही, कारण की आता बँकेची निवडणूक निवडणूक रिंगणात उतरल्यानंतर ते आता पुढे राजकारणाच्या निवडणूक उतरतील का हे सुद्धा पाहणं महत्वाचं राहील.
नक्कीच, धन्यवाद तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल. त्यामुळे आपण पाहतोय की आता गोपीनाथ मुंडेंच्या तिसऱ्या कन्येची सुद्धा आता राजकीय एंट्री झालेली आहे. वैद्यनाथ बँकेच्या निवडणुकीमध्ये आता यशस्वी मुंडे सुद्धा आता रिंगणात उतरलेला आहे. त्यामुळे आता ह्या बीडमध्ये कशा पद्धतीनं आता मुंडेंच्या तिन्ही लेकी ज्या आहेत त्या आता राजकीय रिंगणामध्ये आता उतरलेल्या आहेत.